श्री स्वामी समर्थ. तीस एप्रिल बुधवारच्या दिवशी दहापैकी एक तोडगा करा आणि चमत्कार पहा. छप्पर फाड धनवर्षा होईल. चोवीस तासात इच्छापूर्ती होईलच. अक्षय तृतीया फक्त एक उपाय आणि देवी लक्ष्मी स्वतः तुमचं दार ठोकेल. दुःख दारिद्र्य आयुष्यभरासाठी संपेल. तुम्हाला कधी जाणवलं आहे का, काही दिवशी काहीतरी अदृश्य घडतं, काहीतरी बदलतं, जे डोळ्यांना दिसत नाही पण आत्म्याला जाणवतं. आज आपण अशाच एका दिवशी प्रवेश करत आहोत, ज्याला शास्त्र, पुराण आणि ऋषीमुनींनी दैवी शक्तीचं प्रवेशद्वार म्हटलं आहे. अक्षय तृतीया एक दिवस जिथं काळही थांबतो आणि ब्रह्मांडातील अदृश्य शक्ती तुमच्या आयुष्याचं भविष्य लिहायला सज्ज होतात. या दिवशी योग्य उपाय, योग्य दान, योग्य साधना केली तर साधा माणूसही राजयोग प्राप्त करू शकतो. हा व्हिडिओ फक्त माहिती नाही, तर ही एक आध्यात्मिक यात्रा आहे, ज्यातून तुम्हाला केवळ समाधानच नव्हे तर गूढ अनुभव मिळणार आहे. चला तर उलगडूया अक्षय तृतीयेच्या दिवशी अदृश्य शक्तींच्या रहस्याची दार आणि जाणून घेऊया असे दहा उपाय जे तुमचं नशीबच बदलू शकतात. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय महालक्ष्मी लिहून आपला आध्यात्मिक नमस्कार अर्पण करा. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. उपाय एक, ब्रह्ममुहूर्तातील श्री विष्णू मंत्र जप. जर तुम्हाला आयुष्यातील संकट दूर करायची असतील तर अक्षय तृतीयेच्या ब्रह्ममुहूर्तात एक छोटासा मंत्र जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जपा आणि पहा तुमच्या नशिबात कसा उजेड येतो. फायदा, जीवनातील अडथळे दूर होतात, चित्तशुद्धी होते आणि आर्थिक उन्नतीचा मार्ग खुला होतो. अक्षय तृतीया कालचक्राच्या बाहेर असलेला दिवस. पुराणानुसार हा दिवस काळ म्हणजेच वेळेपेक्षा श्रेष्ठ आहे. या दिवशी कुठलेही शुभ कार्य वेळ पाहिल्याशिवाय कोणत्याही क्षणी सुरू केलं तरी त्याचे परिणाम अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे आणि अनंत काळ टिकणारे होतात. हा एकमेव दिवस आहे जिथे मुहूर्त शोधण्याची गरज लागत नाही. उपाय दोन, गुप्तदान. कोणालाही न सांगता दान हे करावं, पण गुप्तपणे, कारण गुप्तदान करणं आणि गुप्तदानाचं फळ हजार पटींनी वाढून परततं. सोनं, धान्य, वस्त्र, तांदूळ, तांब्याचं भांडं काहीही असेल पण ते गुप्तपणे योग्य व्यक्तीला द्या. फायदा: पूर्वजांचे पाप दूर होतात, दारिद्र्य नष्ट होतं आणि धनप्राप्ती होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्मांडातील ऊर्जेची गती वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्र दोघेही उच्च राशीत असतात, मेष व वृषभ. त्यामुळे सत्वगुण प्रबल होतं, विचारशक्ती तीव्र होते आणि अदृश्य ऊर्जा सक्रिय होते. त्यामुळे या दिवशी केलेली साधना, दान किंवा संकल्प हजार पटींनी वाढतो. उपाय तीन, पिंपळ वृक्षपूजा. अक्षय तृतीया म्हणजे पिंपळाच्या झाडातील दैवी शक्ती जागृत होण्याचा दिवस. त्या झाडाला जल अर्पण करा, सप्तदीप लावा आणि प्रदक्षिणा घाला. तुम्हाला यक्ष, नाग व देवता कृपा लाभते. फायदा: नकारात्मक शक्ती दूर होतात, संरक्षण मिळतं, ग्रहदोष शमतो. श्रीकृष्णाने अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय पात्र दिलं होतं. द्रौपदीला संकटातून वाचवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने या दिवशी अक्षय पात्र दिलं होतं. त्यातून कधीही अन्न संपत नसे. हा दिवस म्हणजे दैवी कृपेचा, अमरत्वाचा प्रतीक आहे. चार, लक्ष्मी कुबेर साधना. धन प्राप्तीसाठी अक्षय तृतीया म्हणजे एक सोनेरी संधी. ओम श्री भ्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः हा मंत्र अकरा माळ जपा आणि कुबेर लक्ष्मीच्या दारात स्वतः उभा राहील. फायदा: धनसंपत्ती, व्यवसाय वाढ आणि लक्ष्मी कृपा होते. अक्षय तृतीया कुबेराला खजिन्याची गुरुकिल्ली मिळण्याचा दिवस. धनदेवता कुबेर यांना अक्षय तृतीयेच्याच दिवशी धनलाभ झाला आणि ते धनाचा देवता म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यामुळे या दिवशी केलेली लक्ष्मी कुबेर साधना अत्यंत फलदायी ठरते. उपाय पाच, पितृतर्पण. पितरांचे आशीर्वाद मिळ मिळाले तर घराचं नशीब उजळतं. दक्षिण दिशेला तोंड करून काळ्या तिळांनी आणि पाण्याने पितृतर्पण करा. फायदा: पितृदोष शांती, वंशवृद्धी आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद. अक्षय तृतीयेचे पाच गूढ रहस्य जे काळाच्या पडद्याआड लपलेले आहे. अक्षय तृतीयेच्या रात्री केलेली गुप्त साधना हजार साधनांच्या फळासारखी. गुप्त ग्रंथानुसार या रात्री केलेली गुप्त साधना, मंत्रजप किंवा ध्यान हे इतर कोणत्याही वेळेच्या हजार पटींनी शक्तिशाली मानले गेलेले आहे. विशेषतः झोपेच्या आधी शांतचित्ताने श्रीसूक्त, कुबेर बीज मंत्र किंवा लक्ष्मी ध्यान केल्यास अकालन चमत्कार आणि शुभ संकेत मिळू शकतात.
एक. हा दिवस म्हणजे स्वर्गाचे द्वार पृथ्वीवर उघडणारा दिवस असतो. शास्त्र सांगताय, अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वर्गलोकाची दार पृथ्वीवर उघडली जातात. या दिवशी केवळ देव नव्हे तर पितर, गंधर्व, सिद्ध आणि ऋषीमुनी देखील पृथ्वी तलावर गुप्त रूपात विचरण करत असतात. जर या दिवशी दिलं गेलेलं दान, जप, प्रार्थना योग्य भावनेतून असेल तर ते थेट स्वर्गाला भिडतं. दोन. भगवान परशुराम आणि कुबेर यांचा अदृश्य संकल्प याच दिवशी पूर्ण झाला. अक्षय तृतीया म्हणजे परशुराम जयंती. पण खऱ्या गूढ गोष्टी सांगतात की या दिवशी भगवान परशुरामांनी आपली दिव्य शक्ती पृथ्वीला समर्पित केली आणि कुबेराने पहिल्यांदा धनाक्षय पद स्वीकारलं. म्हणून या दिवशी केलेला प्रत्येक संकल्प लक्ष्मीच्या गुप्त कृपेस पात्र होतो. तीन. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच वेळी बलवान असतात. हे एकमेव दिवस आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्य म्हणजे आत्मा आणि चंद्र म्हणजे मन. हा एकमेव दिवस आहे ज्या दिवशी हे दोघेही उच्च स्थितीत असतात. त्यामुळे या दिवशी केलेली कृती आत्मा आणि मन दोन्हींवर खोल परिणाम करते. त्यामुळे हा दिवस म्हणजे मानसिक आणि आध्यात्मिक जागृतीचा मिलनबिंदू आहे. चार. या दिवशी आकाशातून अदृश्य दैवी अक्षरे पडतात, ज्या केवळ साधकच वाचू शकतो. तंत्रशास्त्रात एक गूढ सं कल्पना आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवांच्या आकाशातील लिपीतील गुप्त अक्षरे पृथ्वीच्या वातावरणात प्रगट होतात. या अक्षरात आयुष्याच्या दिशा बदलणाऱ्या प्रेरणा असतात. केवळ ज्यांचं चित्त स्थिर आहे, मन मौ मौनात आहे आणि तोच या अदृश्य संकेताचं अर्थ ग्रहण करू शकतो. पाच. जो या दिवशी स्वतःशी प्रामाणिक राहतो त्याला नियती बदलण्याचं सामर्थ्य मिळतं. अक्षय तृतीया हे बाह्य पूजा, दान, मंत्रजप याचं नव्हे तर स्वतःच्या आत्म्याशी गुप्त संवाद करण्याचा दार आहे. या दिवशी जो व्यक्ती स्वतःच्या चुकांसमोर, भावनांसमोर, संकल्पनेसमोर प्रामाणिक ठरतो त्याच्या जीवनरेषावर नवीन अध्याय लिहिला जातो. या दिवस म्हणजे स्वतःच्या आत्म्याशी लिहिलेली एक गुप्त क करारनामा. साक्षीदार असतो संपूर्ण ब्रह्मांड. ही रहस्य म्हणजे फक्त गोष्टी नाहीत, जे जीवनाच्या गूढ ऊर्जेचं संकेत आहे. सांगायचं झालं तर अक्षय तृतीया म्हणजे असा दिवस जिथे प्रत्येक शांत क्षणात ब्रह्मांड तुमच्याशी काहीतरी बोलत असतं. फक्त ऐकण्याची तयारी असावी लागते.
अक्षय तृतीया आणि अदृश्य शक्तीचे रहस्यमय ताकद हे एक अतिशय गूढ, आध्यात्मिक आणि चैतन्यमय विषय आहे. एक. अक्षय तृतीया एक दिव्य ऊर्जा केंद्र. अक्षय तृतीयेचा अर्थ आणि शक्ती. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे, म्हणजेच ही तिथी आपल्याला सतत चालणारी उन्नती, संपत्ती, आरोग्य, सौख्य आणि आध्यात्मिक तेज देणारी आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र दोघेही उच्च राशीत असतात, त्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडातील अदृश्य शक्तींचा संयोग या दिवशी होतो. दोन. सूक्ष्म ऊर्जा आणि अदृश्य शक्तींचा प्रभाव. हिंदू तंत्रशास्त्रात मानले जाते की या दिवशी सप्तलोकांचे दरवाजे खुले हो असतात. याच दिवशी गुप्त साधना, सिद्धी, दान आणि मंत्रजप केल्यास स्वर्गीय पितृ, गंधर्व, यक्ष, किन्नर, नाग व अदृश्य देवतांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी साधक अशरीरी शक्तींच्या संपर्कात येऊ शकतो. म्हणून ही रात्र गुप्त पूजा व विशेष साधनांसाठी सर्वोत्तम वेळ मानली जाते. दोन. अक्षय तृतीयेचे रहस्यमय उपाय व त्यांचे फायदे. गुप्त ब्रह्म मुहूर्त जप साधना. उपाय: सूर्योदयाआधी ओम नमो भगवते वासुदेवाय चा एकशे आठ वेळा जप करा. फायदा: जीवनातील अडथळे दूर होतात, आर्थिक स्थैर्य येते. दोन. पितृतर्पण आणि जलदान. उपाय: पितृस्मरण करत दक्षिण दिशेला तोंड करून जल अर्पण करा. फायदा: पितृदोष शांती, वंशवृद्धी आणि आयुष्यातून अडथळे दूर होतात. तीन. पिंपळ वृक्षाला जल अर्पण व दीपदान. सकाळी किंवा संध्याकाळी पिंपळाला जल अर्पण करा आणि दीप लावा. फायदा: अदृश्य शक्तींचा संरक्षण मिळतो, भय नाहीसे होते. चार. गुप्तदान. कोणालाही न सांगता. उपाय: चांदी, तांब्याचे भांडे, अन्नधान्य व वस्त्र व सोनं गुप्तपणे दान करा. फायदा: दानाचे फळ हजार पट मिळते, पूर्वजन्माचे पाप दूर होतात. पाच. लक्ष्मी प्राप्तीसाठी कुबेर पूजा. उपाय: ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः मंत्र अकरा माळ जपा. फायदा: धनप्राप्ती, व्यापारवृद्धी, महालक्ष्मी कृपा. सहा. कर्जमुक्तीसाठी विशेष उपाय. झेंडूच्या फुलांपासून हनुमानाला माळ अर्पण करून ओम हम हनुमंते नमः जपा. फायदा: कर्जातून मुक्ती, मानसिक समाधान. सात. कौटुंबिक सुखासाठी गौरी गणपती पूजन. उपाय: घरात गौरी गणपतीच्या मूर्ती ठेवून पंचामृताने अभिषेक करा. फायदा: कुटुंबात सौख्य, शांती, वाद मिटतात. आठ.
गुप्तसिद्धी प्राप्तीसाठी रात्रीची साधना. उपाय: रात्री बारा ते तीन या काळात ओम एम ह्रीम क्लीम चामुंडे विच्चये या मंत्राचा जप करा. फायदा: मानसिक शक्ती, आत्मविश्वास, इच्छाशक्ती व दारिद्र्य नाश होतो. नऊ. वास्तुशुद्धीसाठी गूळ तिळाचं होम. उपाय: घरात गूळ तिळाचा लहानसा होम करा. फायदा: निगेटिव्ह एनर्जी दूर होते, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दहा. विद्यार्थ्यांसाठी विद्यालाभाचा उपाय. सरस्वती देवीच्या मूर्तीसमोर पुस्तक ठेवा व ओम एम सरस्वते नमः मंत्र जपा. फायदा: लक्षात ठेवण्याची शक्ती वाढते, अभ्यासात मन लागते. तीन. अदृश्य शक्तींचा योग्य उपयोग कसा करावा? तर या दिवशी शुद्ध मन, सात्विक अन्न, संयमित वाणी आणि सात्विक विचार ठेवणे आवश्यक आहे. मंत्रशुद्ध जल, दिवा, धूप, पुष्प, तांदूळ, कुंकू याचे संयोग अदृश्य शक्तींना आकर्षित करतात. कोणतीही लोभ, क्रोध, व्यसन किंवा चुकीची कामना या शक्तींपासून रक्षण न करता नुकसान करू शकते. त्यामुळे विवेक आणि भक्तिभाव आवश्यक. हा दिवस तुमच्या जीवनात काय बदल घडू शकतो? तर जर तुम्ही फक्त एक उपाय देखील पूर्ण श्रद्धेने आणि नियमपूर्वक केला तर त्याचे फळ अक्षय म्हणजेच कधीही संपणार नाही असं असतं. हा दिवस फक्त दानधर्माचा नाही, तर तो आध्यात्मिक उन्नती, शक्ती जागृती आणि भविष्य घटनांवर नियंत्रण मिळवण्याचा दिवस आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी करावे असे दहा अत्यंत प्रभावी उपाय, त्याचे फायदे. अक्षय तृतीयेचे रहस्य व शक्तींचा अद्भुत दिवस. हा दिवस म्हणजे ब्रह्मांडातील दिव्य दरवाजा उघडण्याचा क्षण. प्राचीन तांत्रिक ग्रंथात लिहिलं आहे की अक्षय तृतीयेचे दिवशी एक अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली ब्रह्मद्वार उघडलं जातं, ज्यातून सिद्ध ऊर्जा, शुभ संस्कार आणि आध्यात्मिक तेज पृथ्वीवर उतरतात. हा क्षण इतका प्रभावशाली असतो की साधा जपसुद्धा यज्ञाच्या फळासमान होतो. हा दिवस कर्म साठवण्याचा दिवस आहे. या दिवशी जे काही बोलतो, करतो त्याचा प्रभाव जन्मानुजन्मी टिकतो. दोन. या दिवशी स्मृतिद्वार खुलं होतं. आत्म्याच्या पाच जन्मातील ऊर्जा सक्रिय होतात. गूढ शास्त्रानुसार अक्षय तृतीया हे एक असं वेळचक्र आहे जिथे आपला आत्म्याचे मागील पाच जन्मातील काही कर्मस्मृती जागृत होऊ शकतात. खास करून जे लोक ध्यान, जप किंवा मौन साधना करतात त्यांना अचानक जुन्या स्मृती, नातेवाईक किंवा आध्यात्मिक संकेत प्राप्त होण्याची शक्यता असते. हा दिवस कर्मचक्राला दिशा देणारा दिवस आहे. तीन. देवी लक्ष्मी पृथ्वीवर शक्तिरूपात अवतरते, पण फक्त शुद्ध अंतःकरणात. लोक फक्त पैसे मिळवण्यासाठी लक्ष्मीला पूजतात, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी दैवी शक्ती म्हणून अवतरते. ती अशा घरात आणि मनात प्रवेश करते जिथे निस्वार्थता, प्रेम आणि सत्याचे तेज असतं. या दिवशी जर तुम्ही गुप्तपणे एखाद्याला आनंद दिला, त्याच्या दुःखात वाटा घेतला, तर लक्ष्मी तुमच्याकडे रूप न घेता पण कृपा रूपात स्थिर होते. लक्ष्मीला सोनं नाही तर करुणा आणि निर्लोभता प्रिय आहे, हे फार थोड्या लोकांना माहीत आहे. चार. भूमातेच्या श्वासातून धनबीज जन्माला येतो. एक दुर्लक्षित पण प्रभावी तथ्य, अक्षय तृतीयेच्या दिवशी भूमातेची ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. या दिवशी आपण मातीमध्ये बी पेरलं तर ते केवळ अन्न नव्हे तर धनबीज बनतं. म्हणून प्राचीन काळी या दिवशी स्वर्णधान्य म्हणजे गहू, तांदूळ, मूग आणि तीळ यांचं बी पेरलं जात असे, कारण यामध्ये धनसंचयाचं सूक्ष्म बीज असतं. आजही काही लोक या दिवशी पृथ्वीला गुप्त मंत्र सांगतात आणि तीच त्याच जीवन भंडार बनते. पाच. हा दिवस युगसंधी सारखा आहे. जे केलं ते अनंतात साठवलं जातं. अक्षय तृतीया हे केवळ एक शुभ दिवस नाही, तर तो काळाचा संगम आहे, जिथे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य याचं एकत्र संपादन होतं. जर या दिवशी एखादी इच्छा ठेवली, एखादा संकल्प केला, तर तो कधी ना कधी पूर्ण होतोच, कारण त्याला कालशक्तीची साथ लाभते. हा दिवस म्हणजे कर्मयज्ञ आणि तुम्ही या यज्ञाचे यजमान आहात. सहा. जिथे साधारण माणूस संपत्ती मागतो तिथे साधक शक्ती मागतो.
सर्वसामान्य लोक या दिवशी सोनं, धन, वाहन आणि घर यासाठी प्रार्थना करतात, पण प्राचीन ऋषी आणि साधक या दिवशी स्मृती ही शक्ती, आत्मा अनुभव आणि अदृश्य शक्तींची कृपा मागतात. त्यामुळे तुम्ही जर या दिवशी मौन साधना, मंत्रजप, देवी ध्यान, पिंपळ पूजन केलं तर तुमच्या आयुष्यात अदृश्य रक्षण कवच निर्माण होतं. ही शक्ती बोलत नाही, पण ती तुमचं आयुष्य वळवते. या दिवशी जर हृदय निर्मळ असेल तर तुम्ही फक्त एक जप केला आणि त्या जपाला अंशाने ब्रह्मांडात हलतं. हा दिवस केवळ पूजा करण्याचा नाही, तर स्वतःला दिव्यत्वेसाठी खुलं करण्याचा आहे.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.